ahmednagar शहरात सावेडी येथील माहेश्वरी महिला मंडळाच्या वतीने स्पोर्ट दिनानिमित्त महिलांसाठी क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून माहेश्वरी समाजातील महिला एकत्र येऊन व्यायामाचं महत्त्व पटवून देण्याचं काम केलंय. धावपळीच्या युगात महिला स्वतःकडे दुर्लक्ष करतात, त्यातून त्यांना आरोग्याच्या समस्येला सामोरं जावं लागतं. खेळाच्या माध्यमातून सर्वांचं आरोग्य सदृढ आणि निरोगी राहत असतं. तसेच मानसिक ताणतणाव देखील कमी होण्यास मोठी मदत होत असते. त्यामुळे महिलांनीही क्रीडा क्षेत्राकडे वळावं, विविध क्रीडा स्पर्धेत सहभागी होणं गरजेचं आहे. हाच उद्देश समोर ठेवून सावेडी येथील माहेश्वरी महिला मंडळाच्या वतीने स्पोर्ट दिनानिमित्त विविध क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं, असं प्रतिपादन माहेश्वरी महिला मंडळ अध्यक्षा स्नेहलता सोमानी यांनी केलं. कल्याण रोड येथील इंडियन मेडिकल असोसिएशनच्या विशाल प्रांगणात सावेडीमधील माहेश्वरी महिला मंडळाच्या वतीने स्पोर्ट दिनानिमित्त क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. यावेळी अध्यक्षा स्नेहलता सोमानी यांनी सर्व स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी अलका नावंदर, वैशाली मालपाणी, सुखदा माहेश्वरी, कविता काकाणी, कविता भंडारी, ज्योती सोमानी, शीतल बिहाणी, पूजा बिहाणी, कविता मंत्री, दुर्गा जाजू, मंत्री झंवर, प्रीती झंवर, स्वाती सोमानी, शैलजा सारडा, शोभा काकाणी, निर्मला बंग यांच्यासह अनेक महिला उपस्थित होत्या. माहेश्वरी महिला मंडळ सावेडीच्या वतीने आयोजित स्पर्धांसाठी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पहाटेच्या प्रसन्न वातावरणात हलक्याशा गुलाबी थंडीत मॅरेथॉन स्पर्धेसाठी उत्साहात धावणाऱ्या स्त्रिया, मुली यांनी कल्याण रोड गजबजून गेला होता. यानंतर walkathon, carrom, chess, badminton, table tennis, दोरीच्या उड्या, सापशिडी, तीन पायांची शर्यत, hopscotch, book balancing, balloon balancing, sack race इत्यादी आदी स्पर्धा उत्साहात पार पडल्या. श्यामामंत्री प्रस्तुत जुन्या सुमधुर गाण्यावर आधारित अप्रतिम योगनृत्यानं पाच वर्षाच्या चिमुकलीपासून पंच्याहत्तर वर्षाच्या आजीबाईंनी सर्वांना ठेका धरायला यावेळी भाग पाडलं.
तर अनुप्रिता झंवरने झुंबा नृत्य सादर करत उपस्थित सर्वांना नाचायला भाग पाडलं. प्रकल्प प्रमुख सुनंदा सोमानी, अलका बलदवा आणि इतर मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करत पारितोषिक वितरण समारंभास प्रारंभ झाला. यापूर्वी हिंदू जनजागृती मंचाने आत्मसंरक्षणासाठीची प्रात्यक्षिकं सादर केली. महिला वर्गाचा एवढा ओसंडून जाणारा उत्साह पाहून यापुढे प्रत्येक वर्षी स्पोर्ट दिनाचं आयोजन करण्याचा आमचा प्रयत्न राहील अशी भावना सुनंदा सोमानी यांनी व्यक्त केली. स्पोर्ट दिनानिमित्त क्रीडा स्पर्धेसाठी आर्थिक समर्थन देणाऱ्या प्रायोजकांचा माहेश्वरी महिला मंडळाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. तर यावेळी सहभागी गृहिणींनी मनोगत व्यक्त करताना सांगितलं की महाविद्यालयीन आयुष्य संपल्यानंतर आज प्रथमच आम्ही ग्राउंडवर अशा प्रकारे दिवसभर मुक्तपणे बागडलोय. आजचा दिवस आनंददायी ठरलाय. खरंच आम्ही खूप मजा केली. येथून आम्ही खूप ऊर्जा घेऊन जात आहोत असं त्यांनी सांगितलं. तर यावेळी वुमन्स ऑफ the डेचा पुरस्कार प्रथम क्रमांक कविता काकाणी, द्वितीय क्रमांक रेवा झंवर आणि तृतीय क्रमांक शमाली बिहाणी यांनी पटकावला. तसेच डॉक्टर श्यामा मंत्री यांनी सूत्रसंचालन केलं. तर यावेळी अलका बलदवा यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले.
घना थकेला आहे माहिती आहे मने, पण बराच जणा प्राइजेस ऑलरेडी जिंकेला पण आहे, प्राइज लेके पण बैठेला आहे. फक्त काही काही गेम्स का आपण स्पेशली आठे प्राइजेस देवणार आहे. यो स्पोर्ट्स डे आपण आपण नेहमी देखा की लेडीज री किटी पार्टी चालती रहे, वेगवेगळा गेट टुगेदर चालता रहे, सगळं चालता रहे, उर्मी आपण एन्जॉय पण करता रेवा. पण स्पोर्ट्स डे यो एक वेगळो इव्हेंट हुए, उर्मी आपण सगळाजण एकत्र आईने पूर्ण स्पोर्ट्स रो वेगवेगळा स्पोर्ट्स खेलके आणि आपला बचपन में आपण केव्हा लहानपण देगा देवा, तर वा हिसाब सो आपण आज मन वाटे सगळ्या जणांनी यो कर्यो होशील की छोटपणरा आपण जिका जिका खेळ खेळता होता वे आपण आठे सगळ्या जणा पूर्ण एन्जॉय करूया आहे. सुबह से छे बजापासून पूर्ण मस्त छान माहोल होतो आणि सगळ्या कोईसो सहभाग रहे म्हणून पछे महा सगळा जण जिका पूर्ण टीम करा व्याको भी माने म्हणजे उत्साह बढ़तो रहे. एक स्पोर्ट्समनशिप बद्दल एक केवनो हे म्हणे की sportsmanship the most important lesson from sports sports is not only gracious winner. प्रत्येक वेळी सगळेच जिंकू शकत नाहीत आणि एकच जण प्रत्येक वेळी जिंकू शकत नाही. Winning is easy part, losing is really tough. पण हरण्यातून किंवा एक हार मागे आपण जे शिकतो ते आपण शंभर वेळा जिंकून सुद्धा शिकू शकत नाही. त्याच्यामुळे जरी आपली हार पण झाली तर हा लेसन सगळ्यांनी लक्षात ठेवायचा आहे की आपण त्याच्यातनं जे शिकतो की आपण आत्ताच ज्यांच्याबरोबर हारलो आहे त्यांच्याबरोबर आपण शेक हँड करू शकतो आणि तेही विथ स्माईल. ही फार मोठी गोष्ट आहे की ज्यांच्याबरोबर आपण हारलोय त्यांच्याशीच आपण लगेच शेक हँड करतो आणि स्माईल देतो, हे सगळ्यात महत्वाचं आहे.
आणि अजून एक गोष्ट जाता आता सगळ्यांना सांगते, सगळ्यांनी पार्टिसिपेट केलं आहे, काहींना प्राइजेस मिळाली आहेत, काहींना नाही मिळाली आहेत, पण आनंद सगळ्यांनी घेतलेला आहे. हा आनंद आपण उपभोगू शकलो ह्याच्या मागे आपण सर्वजण सहभाग करताय. आमच्या मंडळाचा पूर्ण पाठिंबा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ज्या लोकांनी आम्हाला आर्थिक पाठबळ दिलं आहे त्यांच्यामुळे आम्ही हा पूर्ण इव्हेंट सकाळपासून पूर्ण मॅनेज करू शकतो. आणि त्यांचे मी अजिबात आभार न मानता त्यांच्या ऋणात राहायला आम्हाला आवडेल, कारण की आम्हाला दरवर्षीच सगळ्यांबरोबर हे फेस करायचं आहे. आजच आमचं ठरलंय सगळ्या महिलांचं की स्पोर्ट्स डे दर साल लेवनो म्हणजे लेवनोच, सगळ्या उत्साह देखील. तर मला वाटतं आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या घरातून तर पाठिंबा आहेच, <laughs> गृहीत धरूयात. आणि अजून बाकीच्यांनी ज्यांच्या घरातून अजून एवढं हे दिलं नाही तर त्यांनी पण आपल्या घरातल्या सगळ्या स्त्रियांना एक दिवस खास स्पोर्ट्ससाठी उत-, हे करा, उत्तेजन द्यावं की नाही म्हा घर को मॅनेज करले वाला स्पोर्ट्स डे है, तू नक्की जा. किटी पार्टीज नाही वे वाका हक्क सु जावे, गेट टुगेदर रे मारो आज गेट टुगेदर में जाऊ आणि मॅनेज हो जावे सगळं. पण स्पोर्ट्स डे वाटे लगेच लेडीज पण थोडी कमी पडे की नाही काही करू, घर को नाही हुई सकणार यो नाही. तर म्हणे इसो वाटे जी का जेंट्स उपस्थित आहे याने माकी विनंती आहे की आपण आपला घर का सगळ्या स्त्रियाने, छोऱ्याने, बवाने, लेडीजने सगळ्याने उत्तो उद्युक्त करो की स्पोर्ट्स डे है, चोखी ॲक्टिव्हिटी है, ते नक्की जाओ, घर को माको मॅनेज हो जाईला. इतो मैं केहू सगळ्या का घना घना आभार, सगळ्या जण आया है. अगलो प्रोग्राम सुरुवात करें.
उमंग, प्रेम भरा यह हमारा समाज है. आज इस कार्यक्रम में समाज के सभी व्यक्ति का साथ जो हमें मिला है और हमेशा इनका सहयोग भी रहा है, तभी तो हम इतना बड़ा आयोजन खूब खूबसूरती से निभा पा रहे हैं. इस बात की कोई अतिशयोक्ति नहीं है कि समाज इन सदस्यों को किसी परिचय की आवश्यकता होती है. इनका व्यक्तित्व, इनका सहयोग ही समाज की आधारशिलता है. इनके मार्गदर्शन में ही समाज विकसित हो रहा है. इनका योगदान एवं तत्पर तत्परता इनकी जीवन शैली है और इसको किसी शब्दों में बांधकर देना उचित नहीं है. मैं कुछ चंद शब्द हमारे स्पॉन्सर्स के लिए बोलूँगी. मिलेगी परिंदों को मंजिल, ये उनके पर बोलते हैं. मिलेगी परिंदों को मंजिल, ये उनके पर बोलते हैं. रहते कुछ लोग खामोश, रहते हैं कुछ लोग खामोश, लेकिन उनके हुनर बोलते हैं. ऐसे हमारे बीच है श्री संजय जी पुगलिया एवं श्री जितेंद्र जी बिहानी. सचमुच समाज के उन व्यक्तियों को समाज के आधार दिन को बताना बहुत उचित है. हमेशा कार्य के लिए ये तत्पर रहते हैं.
हमारे सभी आर्थिक संयोजक के लिए भी कुछ चंद लाइनें बोलना चाहूँगी. इत्र से कपड़ों को महकाना कोई बड़ी बात नहीं है, इत्र से कपड़ों को महकाना कोई बड़ी बात नहीं है, मज़ा तो तब है जब इनके किरदार से खुशबू आती है, मज़ा तो तब है जब इनके किरदार से खुशबू आती है. आज के हमारे आदरणीय श्री गोपाल जी धूत, आदरणीय डॉक्टर रविंद्र जी सोमानी, आदरणीय श्री मुरलीधर जी बिहानी, आदरणीय डॉक्टर कृष्णा जी बलदवा, आदरणीय डॉक्टर आदरणीय मनीष जी सोमानी, आदरणीय शरद जी झंवर, आदरणीय शिवदास जी डागा, आदरणीय ॲडव्होकेट अशोक जी बंग, आदरणीय प्रवीण जी बजाज, आदरणीय श्री लक्ष्मीकांत जी झंवर, सौ जयमाला जी भट्टड़, आदरणीय श्री रितेश जी मालानी, आदरणीय महेश जी इंदानी, आदरणीय गोकुल जी लाहोटी, आदरणीय योगेश जी जाजू, आदरणीय डॉक्टर भरत जी धूत, आदरणीय मुकुंद जी धूत, आदरणीय नीरज जी काबरा, आदरणीय श्रीकांत जी काकानी. सावेडी महिला मंडल इन सब के योगदान वालों के हमेशा ऋणी रहेंगे. आज एक सुखद एहसास आप सभी के वजह से हम यहाँ पे कर पा रहे हैं. इन सबकी स्मृति हमेशा बनी रहेगी. साथ ही आपका स्नेह और प्यार हमेशा आशीर्वाद के तौर पे हमें मिलता रहेगा. आज का यह कार्यक्रम आपके वजह से ही सहायक रहा है और आगे भी सदैव स्नेह भाव के हम आकांक्षी रहेंगे. हमारे टीम वर्क के लिए मैं कुछ कहना चाहती हूँ. ये तो मेरा बहुत बड़ा सौभाग्य है आज कि मैं नंदा आंटी और श्यामा मंत्री के साथ में ये प्रोग्राम से जुड़ी है. सचमुच मेरे लिए ये बहुत गौरवशाली बात है. इनके लिए कुछ चंद लाइन बोलना चाहती हूँ. ना चांद तारे तोड़ लाने की चाहत थी हमारी, ना चांद तारे तोड़ लाने की चाहत थी हमारी, ना आसमां को मुट्ठी में समेटने की हसरत थी, ना आसमां को मुट्ठी में समेटने की हसरत थी. सावेडी महिला मंडल और बहु मंडल हमेशा कुछ भी कार्यक्रम लेते वक्त उनकी बस यही इच्छा रहती है कि सब मिलके हम लोग काम करें और हमारा ये सपना मंजिल तक जरूर बेखूबी बहुत अच्छी तरह से पहुँचे. इस संभाषण को पूर्ण विराम देकर आगे का संचलन मैं सामाजिक मंत्री को देती हूँ. धन्यवाद. उभी आहे. खरं तर हा कार्यक्रम संपूच नये असे सगळ्यांना वाटते आहे, पण काय करणार, निसर्गाचा हा नियम आहे, ज्याला सुरुवात आहे त्याला शेवट आहे. या नियमाप्रमाणे आभार प्रदर्शन करून मी कार्यक्रम पार पाडत आहे. माहेश्वरी महिला मंडळ सावेडी आयोजित भव्य अशा महिला स्पोर्ट्स डेच्या निमित्ताने उपस्थित राहून आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवली असे सर्व प्रमुख पाहुणे व स्पॉन्सर्स यांचे आम्ही ऋणी आहे. हा कार्यक्रम पार पाडताना अनेक अशा अदृश्य हातांनी पडद्यामागून आपल्याला मदत केली आहे त्या सर्व बंधू भगिनींचे आम्ही मनापासून धन्यवाद करत आहोत. हा भव्य हा हॉल ज्यांनी उपलब्ध करून दिला ते I M A भवनचे सर्व पदाधिकारी यांचे खूप खूप धन्यवाद. साऊंड सिस्टीम कोणार्क, केटरिंगसाठी मुरलीजी महाराज आणि सर्व कर्मचारी वर्ग यांचे आम्ही धन्यवाद मानत आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण सर्वजण मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्या, सहभागी झाले, त्याबद्दल आम्ही आपले मनापासून ऋणी आहे. तसेच सूत्रसंचालन करण्यासाठी सो श्यामाजी मंत्री यांचे आम्ही सदैव ऋणी आहोत. संपूर्ण माझ्या टीमवर्कसाठी धन्यवाद देत आहे. क्षणोक्षणी काम करून त्यांनी आपले व्यवस्थापन बघून वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिला आहे. जय हिंद, जय maharashtra.
Konark and event decorators, Konark event decor events and decorators. मी गेल्या वीस बावीस वर्षापासून या फील्डमध्ये आहे, इव्हेंट डेकोरेशनच्या लाईन्समध्ये. आणि मी आता ahmednagarमध्ये I M A Indian medical असोसिएशनचे हे मी चालवण्यासाठी घेतलेलं आहे. आणि इथे मी मॅरेज हॉल, डायनिंग हॉल, त्यानंतर ओपन लॉन्स, त्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे ऑडिटोरियम रूम, ऑडिटोरियम हॉल आणि आपल्याकडे बँक्वेट हॉल या सुविधा उपलब्ध आहे. आणि आपण हे या पंधरा दिवसामध्ये आपण हा पूर्ण स्टार्टअप देतो आहे.
नमस्कार, मिसेस सुनंदा सोमाणी. आम्ही आज माहेश्वरी महिला मंडळ सावेडीतर्फे पूर्ण नगरमधील माहेश्वरी महिलांसाठी स्पोर्ट्स डे अरेंज केला होता. तो स्पोर्ट्स डे आम्ही आम I M A भवन येथे पुष्पक लॉन्स यांच्या पुष्पक लॉन्सवाल्यांनी आम्हाला सगळ्या सुविधा छान प्रकारे पुरवल्या आणि एकदम छान आमचं नियोजन झालं.
पुष्पक लॉन.
सकाळपासून आम्ही मॅरेथॉन, वॉकॅथॉन आणि मग पुढे बाकीच्या सगळ्या स्पर्धा असं आमचं हा स्पोर्ट्स डेचा स्पोर्ट्स डेची सुरुवात झाली. सकाळी सहा वाजल्यापासून लेडीज येत होत्या आणि मस्त उत्साहामध्ये आम्ही ते करत होतो.
मी मिसेस अलका बलदवा. माहेश्वरी समाजचा स्पोर्ट्स डे कार्यक्रम आखण्यात आला होता. त्या त्याप्रमाणे आम्हाला इथं दीडशे एंट्रीज भेटल्या और सर्व माहेश्वरी लेडीज आणि मुलींनी खूप खूप प्रकारे म मजा केली. त्याचप्रमाणे इथं पुष्पक लॉन्स यांनी ही अरेंजमेंट आम्हाला करून दिली. त्याप्रमाणे त्यांचा पूर्ण सहकार्य आम्हाला भेटला आणि आमच्या समाजातील सर्व स्पॉन्सरर्स आम्हाला भेटल्यामुळे हा कार्यक्रम हा आम्ही यशस्वीरित्या पार पाडू शकलो. त्यांचे पण खूप खूप आभार. धन्यवाद.
प्रतिनिधी Akiz Sayyad, news today twenty four, Ahmednagar.